नमस्कार मित्रांनो, माझ्या how to Marathi या मराठी ट्युटोरियल चॅनलमध्ये मी आपले स्वागत करीत आहे. जर मित्रांनो तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारी जे घंटीचे बटन आहे ते क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या चॅनलबाबतीत नवीन नवीन नोटिफिकेशन मिळतील. तर मित्रांनो, आज आपण फोटोशॉपमधील चौथा भाग जो क्रॉपिंगचा आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही जी इमेज घेतली आहे ती इमेज ओपन करा. ती इमेज ओपन केल्यानंतर जो 4 नंबरचा ऑप्शन आहे क्रॉपिंगचा, त्याला क्रॉप टूल्स असे म्हणतात, तो ओपन करा. ते ओपन केल्यानंतर वरती लांबी आणि रुंदी असा दोन ऑप्शन तुम्हाला दिसेल. जी साईज तुम्हाला सिलेक्ट करायची आहे ती साईज तुम्ही सिलेक्ट करा. जर समजा तुम्हाला जर क्लोजअप फोटो जर तयार करायचे असतील तर 4:6 अगर 8x12 असे तुम्ही साईज घेऊ शकता. आणि जर आयडेंटिटी साईज घ्यायची असेल तर 1.3 बाय 1.7 अशी साईज घ्या. 1.3 बाय 1.7 घेतल्यानंतर इथे वरती 1.3 आणि 1.7 मी घेतलेले आहे. नंतर रिझोल्युशन 300 करा. त्यानंतर तुमचा जो फोटो आहे त्या फोटोवरती एका ठिकाणी कर्सर ठेवून असा खाली ओढा. खाली ओढल्यानंतर हा तुमचा भाग सिलेक्ट होईल. जो भाग तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे तो निवडा, त्या व्यवस्थित निवडा, जेणेकरून जर आयडेंटिटी फोटो घेत असाल तर व्यवस्थित निवडा. आणि एखाद्या कोपऱ्यावरून तुम्ही कर्सर ठेवून तो खालीवर करून सुद्धा तुम्ही त्याची साईज लहान मोठी करू शकता. तुम्ही किती जरी फोटो झूम केला तरी त्याची साईज 1.3.1.7च राहणार आहे. नंतर तुम्ही एंटर करा. एंटर केल्यानंतर ही जी साईज आहे ती कट झालेली तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही हा क्रॉप टूलचा वापर करून कुठलाही फोटो क्रॉप करू शकता. मित्रांनो, प्रत्येक फोटोशॉपमधील प्रत्येक भाग हा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत आहे. नंतर एक पूर्ण ट्युटोरियल मी एक पूर्ण इमेज तयार करून मी सांगणार आहे, परंतु जे ऑप्शन आपल्याला वापरायचे आहेत त्या ऑप्शन प्रत्येक ऑप्शनबद्दल मी तुम्हाला माहिती सांगत आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल माझ्या चॅनेलला तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद मित्रांनो.